नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी चटणी घालून तिखट चपाती कशी बनवायची याची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी करायला सोपी आहे, खायला तर एक नंबर लागते. ही तिखट चपाती लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. तसेच कधी नव्हे तुम्ही मुलांना टिफिनला अशी चपाती बनवून देऊ शकता. बऱ्याचदा आपल्याला रोज रोज मुलांना टिफिनला काय द्यावे सुचत नसते, तर अशा वेळेस तुम्ही ही चटणी जर बनवून ठेवली आणि अशी चपाती तुम्ही अगदी पटकन बनवून देऊ शकता. करायला अगदी सोपी आहे आणि खायलाही टेस्टी लागते. लहान मुलंही ही चपाती आवडीने खातात. तर तुम्हाला माझ्या चॅनलवर ही रेसिपी बघायची असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपी करायला घेऊ. बघा किती छान अशी तिखट चपाती दिसत आहे. ही चटणी आप तुम्हाला जर याचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. अगदी करायला सोपी अशी चटणी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ही चटणी घालून आपण आज तिखट चपाती बनवणार आहोत. अगदी कमी वेळेत टेस्टी अशी चटणी तयार होते आणि आपल्याला मुलांचा एक दिवसाचा टिफिनला काय द्यावे हा प्रश्नही सुटला जातो. चला तर मग आपण चपाती करण्यासाठी घेऊ. या ठिकाणी आपण चपातीसाठी जे कणिक भिजवतो त्याच प्रकारे कणिक भिजवून घेतलेला आहे. अगदी रोजचा आम्ही शेवटच्या दोन चपात्यांचं कणिक अशा पद्धतीने करतो आणि मस्त अशी चटणी घालून मुलांना गरम गरम खायला देत असतो. लहान मुलं ही चपाती खूप आवडीने खाता. माझ्या मुलाला तर ही चपाती खूपच आवडते. तेल लावून घेतलं आहे आणि थोडंसं पीठ घातलेलं आहे आणि आपल्याला हवी तेवढी चटणी आपण यामध्ये घालू शकतो. अगदी आपण पुरणपोळी करतो त्या पद्धतीने आपण यामध्ये चटणी घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित अशी आपण या चटणीला अशा पद्धतीने मोदकासारखा गोळा करून घेणार आहोत आणि व्यवस्थित दाबून घेणार आहोत, जेणेकरून आपली चटणी ही बाहेर येणार नाहीत. अशा प्रकारे सर्व साईडने आपण चटणी ही व्यवस्थित दाबून घेतलेली आहे. आता आपण पिठामध्ये ही चटणीचा गोळा मिक्स करून घेतलेला आहे आणि आता चपाती लाटून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही चपाती लाटायची आहे. जर तुम्ही अगदी दाब देऊन लाटली तर तुमची चटणी ही पूर्णपणे बाहेर येईल. जशी आपण पुरणपोळी लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला ही चटणीची चपाती लाटून घ्यायची आहे. ही चपाती तुम्ही प्रवासातही नेऊ शकता. बऱ्याचदा आपल्याला प्रवासात काय न्यावे सुचत नसते, तर अशा वेळेस तुम्ही तिखट चपात्या बनवून नेल्या तर त्याही आपल्याला अगदी सहजपणे खाता येतात. यासाठी आपल्याला विशेष काही भाजीची गरजही पडत नाही. यामध्ये जाड जाड शेंगदाणे असले तर ते अशा पद्धतीने बाहेर येत असतात, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला चटणी ही थोडीशी बारीकच दळून घ्यायची आहे आणि मस्त असं दोन्ही साईडनी खरपूस असं तेल लावून आपल्याला ही चपाती भाजून घ्यायची आहे. या चटणीला थोडंसं तेल हे आपल्याला जास्त लावायचं आहे, जेणेकरून ही चपाती खायला टेस्टी लागेल. दोन्ही साईडनी मी तेल हे व्यवस्थित असं लावून घेत आहे.
बघा अगदी सोपी आहे ना, कमी वेळेत तुम्ही ही चपाती बनवू शकता आणि मुलांना टिफिनला देऊ शकता. यासाठी आपल्याला कुठल्याही भाजीची गरज पडत नाही. मस्त अशा खरपूस तिखट चपात्या करून दिल्या तर मुलंही ही चपाती आवडीने खातात. मस्त असा आपण याला जर पिझ्झाचा शेप दिला आणि कट करून दिल्या तर मुलांनाही खायला इझी जातं. पिझ्झाच्या आकारात आपण ही चपाती कट करून मुलांना देऊ शकतो. बघा किती छान अशी आपली तिखट चपाती तयार झालेली आहे. शिवाय तुम्ही ही चपाती प्रवासातही नेऊ शकता. बघा मस्त अशी चटणी चपातीमध्ये सगळीकडून लागलेली आहे. ही चपाती गरम गरम खायला तर एक नंबर लागते. तुम्ही ही चपाती नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि तुम्हाला जर चटणीची रेसिपी हवी असेल तर मी माझ्या चॅनलवर लवकरच अपलोड करणार आहे. तर तुम्हाला ती रेसिपी बघायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अशाच रेसिपीज बघायला मिळतील आणि अगदी करायलाही सोप्या. तर रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.